kharip pik vima 2024 मित्रांनो मंजूर झालेला आहे. 24 जिल्ह्यांमध्ये 75% सरसकट पीक विमा मंजूर. सरसकट हेक्टरी मदत 23,500 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात आता वाटप होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, काही संपूर्ण माहिती पुढे आपण व्हिडिओमध्ये A to Z बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा मित्रांनो. 10 सप्टेंबरपासून बघू शकता मित्रांनो, 10 सप्टेंबरपर्यंत या 32 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. मित्रांनो, सविस्तर माहिती पुढे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ हा माझा स्किप करू नका, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण अत्यंत महत्त्वाची व कामाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री यांनी पीक विमाबाबत सर्वात महत्त्वाची अशी अपडेट दिलेली आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री शिंदे साहेब काय म्हटले हे आपण A to Z पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांची ही पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे आणि 75% कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार हे संपूर्णतः आता आपण बघणार आहोत. आपल्या राज्यात वेगवेगळ्या गोष्टीसाठी खूप मोठ्या प्रमाणात मित्रांनो शेतकऱ्यांची संख्या असते. उदाहरणार्थ 35.57 लाख प्रमुख प्रकल्प आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मुख्यमंत्री यांनी असे म्हटले की मागील 5 तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करा असे आदेश विमा कंपन्यांना दिलेले होते. परंतु मित्रांनो, अद्याप सुद्धा विमा कंपन्यांनी काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात अजून जमा झालेले नाही. त्यासंबंधी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात की महाराष्ट्र राज्यात शेतीसाठी 1.44 कोटी हेक्टर क्षेत्र आहे. जर आपण शेतीचा विचार केला तर 1.44 कोटी क्षेत्र हे फक्त शेतीसाठी आहे. त्यात प्रामुख्याने 7.33 कोटी हेक्टर कापूस आहे, 3.14 कोटी हेक्टर सोयाबीन आहे, तर 2.57 कोटी हेक्टर मूग आहे, 1.57 कोटी हेक्टर मका आहे, 1.36 कोटी हेक्टर मसूर आहे आणि 1.25 कोटी हेक्टर हरभरा आहे. अशा विविध पीक मित्रांनो आपल्या महाराष्ट्र राज्यात घेतले जातात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मागील हंगामात निसर्गाने साथ न दिल्याने, आपल्याला माहिती आहे मागच्या वेळेस निसर्गाने साथ दिलेला नव्हता, योग्य वेळी पिकाला पाऊस न मिळाल्याने किंवा अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या उत्पन्नात जवळपास 50% मित्रांनो घट झालेली होती. शेतीत केलेला खर्च देखील उत्पादकातून मिळवता आलेला नव्हता. मित्रांनो, जो शेतकऱ्यांना शेतीसाठी खर्च केला होता तो सुद्धा मागच्या वर्षी वसूल झालेला नव्हता. अशा परिस्थितीत शेतकरी सरकारकडे मोठी आस लावून बघत होते. अशाच परिस्थितीत आता शेतकऱ्यांना गेल्या वर्षी पावसाचा अंदाज घेऊन शेतीचा पीक विमा काढलेला होता. शासनाने सुरू केलेल्या, आपल्याला माहिती आहे आपल्या महाराष्ट्र राज्यात 1 रुपयात पीक विमा या योजनेचा भरपूर शेतकऱ्यांनी फायदा घेतला. शेती उत्पन्न न निघाल्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल याची मोठी आशा आहे. काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला आहे तर काही शेतकऱ्यांना अजून सुद्धा मिळालेला नाही. जो शेतकऱ्याने पीक विमा काढला त्यातील काही शेतकऱ्यांना मिळाला तर काही शेतकऱ्यांना आतापर्यंत सुद्धा मिळालेला नाही.
मुख्यमंत्र्यांनी विशेषतः पीक विमासाठी पात्र असलेल्या, आता आपण त्या 32 जिल्ह्यांची यादी बघू मित्रांनो. तर या जिल्ह्यांमध्ये आपण जर बघितलं प्रामुख्याने अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, त्यानंतर औरंगाबाद आहे, बीडसुद्धा आहे मित्रांनो. जर आपण पुढे बघितलं तर बुलढाणा, बुलढाण्याच्या नंतर जर बघितलं मित्रांनो आपण चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा आणि वाशिम या अशा 32 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये विविध पिकांचा पीक विमा जाहीर केला गेला आहे. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणा कुठे व कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे हे आपण वरती मित्रांनो पाहिलंच आहे. कोणत्या भागात विमा काढण्याची परवानगी आहे हेही आपण मित्रांनो सविस्तर बघितले आहे. पैसे लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील असे आश्वासन सुद्धा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी केलेलं आहे मित्रांनो. म्हणजे 10 सप्टेंबरपर्यंत सरसकट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम वर्गी केली जाणार आहे. कोणताही शेतकरी यापासून वंचित राहणार नाही अशी शासनाने मित्रांनो यावेळेस आशा बाळगली आहे. मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्यास नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.